नमस्कार मंडळी. मंडळी, शेतकऱ्यांच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसचा मोठ्या प्रमाणात भरणा करण्यात आला, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. परंतु आता जे काही एन डी आरचे निकष असतील, दोन हजार चोवीसचे निकष असतील आणि दोन हजार पंचवीसचे निकष असतील, यामध्ये काही बदल करण्यात आले होते. आता जे काही सत्र छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्त आहेत, कारण तर आयुक्तांनी सांगितलं ते महत्त्वाचं असणार आहे. आयुक्तांनी जी काही माहिती दिली ती पीक विम्यासाठी महत्त्वाची असणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर येथील जे काही आयुक्त असतील त्यांच्या माध्यमातून नेमकं पीक विम्याच्या संदर्भात काय सांगण्यात आलं, नुकसान भरपाईच्या संदर्भात काय सांगण्यात आलं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नेमकं शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार का, दोन हजार चोवीसचे जे काही निकष होते त्याप्रमाणे मिळणार का, आणि दोन हजार पंचवीसच्या निकषप्रमाणे किती पीक विमा मिळणार, कधी पीक विमा मिळणार आणि नुकसान भरपाईची रक्कम ही साधारण किती मिळणार, या संदर्भात आपण थोडक्यात महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही रक्कम होती राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही पीक विमा कंपनीचा हिस्सा ठरवून देण्यात आला होता, त्या पीक विम्याच्या हिस्सानुसार शेतकऱ्यांच्या माध्यमातून रक्कम भरली. म्हणजे कुठे अकरा हजार साठ रुपये, अकरा हजार ऐंशी रुपये अशा पद्धतीच्या हेक्टरी पीक विम्याची रक्कम भरावी लागली. त्यानंतर तुरीची सुद्धा त्याच पद्धतीची जी काही रक्कम होती, शेतकऱ्यांचा जो काही हिस्सा होता तो भरला होता. आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात का होईना, म्हणजे शंभर टक्के तर शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही, परंतु पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. आता जे काही मागच्या दोन हजार चोवीसचे निकष होते त्यामध्ये बदल करण्यात आले होते. जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचं नुकसान असेल त्याच्या सुद्धा पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना दिली जात होती. जर आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, विलबेचा पीक विमा असेल किंवा सरसकटचा पीक विमा असेल, त्याचे सुद्धा निकष बदलण्यात आले. म्हणजे शेतकऱ्यांना एकंदरीत दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची तक्रार करण्याची गरज नाही असं स्पष्ट झालेलं आहे. परंतु जे काही निकष झाले त्या निकषमध्ये बदल केल्यानंतर आता शेतकऱ्यांना जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती कहाणी पश्चातच पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. आणि याच्यातच आता जे काही शेती पिकाचं नुकसान होत आहे त्याच्या संदर्भात सुद्धा छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्तांच्या माध्यमातून जे काही पीक विमा असेल, नुकसान भरपाईची संदर्भात माहिती असेल त्याच्यामध्ये सुद्धा बदल केलेले आहेत अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे जे काही शेतकऱ्यांना पीक विमा असणार आहे तो आता कहाणी पश्चातचा पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच जे काही पीक विमा कंपनीचे निकष आहेत त्याप्रमाणे आता हे जे काही सोयाबीन असेल, आपलं सोयाबीन काढण्याच्या नंतर जे काही पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील त्याची सरासरी काढतील, म्हणजे एका गुंठेवारी काढतील आणि गुंठेवारी काढल्यानंतर ते सोयाबीन बडून काढल्या जातील, म्हणजे ठोकल्या जाईल आणि त्याच्यातून सोयाबीनचं काड किती निघते, सोयाबीन किती निघते आणि मागच्या उंबरवठाची जी काही उत्पन्नाची सरासरी असेल म्हणजे तीन वर्षाची ते पाच वर्षाची, त्याच्यावरती जे काही पीक विम्याचं निकष असतील आणि यावर्षीचं उत्पन्न किती असेल. समजा ब मागच्या वर्षी जर आपल्याला पाच क्विंटल जर सोयाबीन झालं असेल तर यावर्षी आपल्याला दोन क्विंटल किंवा तीन क्विंटल एवढं जर प्रति एकर जर सोयाबीन झालं तर मग आपल्याला पीक विम्याची रक्कम रक्कम ही दिली जाऊ शकते. अशा पद्धतीचं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या आयुक्ताचं म्हणणं आहे. आता जे काही पीक विम्याचे निकष असतील, कारण तर शेतकऱ्यांचं पिकाचं जे काही असेल ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, मग नुकसान भरपाईचे जे काही पैसे असतील तेही शेतकऱ्यांना दिले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा आयुक्तांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु एनडीआरच्या निकषानुसार तीन हेक्टरची जी काही मर्यादा होती त्याच्यात बदल करण्यात आले आणि दोन हेक्टरची मर्यादेत शेतकऱ्यांना पैसे दिले जातील आणि ते सुद्धा तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी मागच्या वर्षी रक्कम दिली जात होती आणि यामध्ये सुद्धा आता बदल करण्यात आलेले साडेआठशे साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टरीचं अनुदान शेतकऱ्यांना दिले जाईल अशा पद्धतीची माहिती आयुक्तांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता जर पीक विम्याची रक्कम असेल ती कधी मिळणार हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. कारण तर ज्या पद्धतीने एखाद्या मंडळाची आणेवारी काढल्या जाईल त्या मंडळाच्या नुसार शेती पिकाचं जे काही नुकसान असेल त्याचे आढावा काढला जातील आणि शेती पिकाचं जे काही नुकसान असेल त्याच्यातून जे काही शेतकऱ्यांचं उत्पन्न असेल त्याचा आढावा काढला जाईल आणि त्यानंतर पीक विम्याची रक्कम ही दिली जाऊ शकते. आता एकंदरीत एकंदरीत जर शेतकऱ्यांचा विचार करायचा झाला तर काही ठिकाणी शेतीचं जे काही नुकसान झालेलं आहे त्या शेतामध्ये अक्षरशः सोयाबीन सुद्धा राहिलं नाही आणि एखाद्या मंडळाच्या आधारे जर पीक विम्याची रक्कम दिली जाईल तर मग एखाद्या रोडच्या काठावरची जर जमीन असेल त्याचे निकष लावले जातील आणि त्या मंडळाच्या नुसार त्या शेतकऱ्यांचं उत्पन्न म्हणजे त्या ठिकाणचं जे काही सर्वे केला त्या ठिकाणचं जर उत्पन्न जास्त आलं तर मग या शेतकऱ्यांचं काय होणार. नदीकाठचे जे काही जमीन असेल त्याचे जे काही भूस्खलन झालं ती जमिनीनुसार वाहून गेलं किंवा पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं, या शेतकऱ्यांचं काय होणार असाही प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात असणार आहे. आणि म्हणूनच जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही निकष लावलेले आहेत त्यामध्ये बदल करण्यात यावे आणि त्यानुसार जे काही शेती पिकाचं आता नुकसान झालेले आहे त्याचे पंचनामे केले जातील, करायला पाहिजेत आणि त्यानंतर शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत दिली गेली पाहिजेत असं तरी सध्याच्या परिस्थितीला वाटते. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.